तळोदा नगर परिषद उपनगराध्यक्षपदी राष्ट्रवादीच्या सौ. शीतल लक्ष्मण पाडवी पटेल यांचा एक मताने विजयी. स्वीकृत सदस्यपदी राष्ट्रवादीतर्फे गिरधर सागर तर शिवसेनेचे हितेंद्र क्षत्रिय यांची बिनविरोध निवड. तळोदा नगर परिषदेच्या उपनगराध्यक्ष पदासाठी व स्वीकृत सदस्य निवडीसाठी पीठासन अधिकारी तथा लोकनियुक्त नगराध्यक्षा सौ भाग्यश्री चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभा पार पडली. उपनगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादीतर्फे शीतल लक्ष्मण पाडवी पटेल तर शिवसेनेचे कपिल सुनील कर्णकार व मोनिका सूरज माळी यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. कपिल कर्णकार यांनी माघार घेतल्याने दोन अर्ज शिल्लक राहिले. हात उंचावून मतदान झाले. राष्ट्रवादीतर्फे सौ. शीतल लक्ष्मण पाडवी पटेल यांना 11 मते तर भाजपा शिवसेनाच्या मोनिका सूरज माळी यांना 10 मते मिळाली. उपनगराध्यक्षपदी सौ. शीतल लक्ष्मण पाडवी पटेल या एक मताने विजयी झाल्याचे पीठासीन अधिकारी तथा लोकनियुक्त नगराध्यक्ष सौ भाग्यश्री योगेश चौधरी यांनी घोषित केले. नंतर स्वीकृत सदस्यासाठी राष्ट्रवादीतर्फे गिरधर रामचंद्र सागर तर शिवसेना भाजपात गटातर्फे हितेंद्र सरवसिंग क्षत्रिय यांचे बिनविरोध निवड करण्यात आले. सदस्यपदासाठी राष्ट्रवादीतर्फे गिरधर रामचंद्र सागर, शिवसेनातर्फे हितेंद्र सरवसिंग क्षत्रिय यांची बिनविरोध निवड झाल्याचे पीठासन अधिकारी तथा नगराध्यक्ष सौ भाग्यश्री चौधरी यांनी घोषित केले. समर्थकांनी फटाक्याची आतिषबाजी केली. राष्ट्रवादी व भाजपा शिवसेना गटाचे नगरसेवक उपस्थित होते. निवडणूक कामी मुख्याधिकारी विक्रम जगदाळे यांनी काम पाहिले.